स्वयंपाक करताना आपल्याला माहीत असलेले कोणतेही स्तोत्र, कवच किंवा श्लोक नामजप केल्यामुळे सकारात्मक कंपने निर्माण होतात. असे ध्वनी आपल्याला बरे करू शकतात, ऊर्जा देऊ शकतात, शांत करू शकतात आणि आपल्यामध्ये परिवर्तन आणू शकतात. अन्नासोबतच ही सकारात्मक ऊर्जा आपल्या प्रियजनांच्या शरीरात प्रवेश करते. ती त्यांच्या शरीरातील प्रत्येक पेशींमध्ये शोषली जाते. ती त्यांचे संरक्षण करते, शुद्ध करते आणि ऊर्जा देते. मंत्रांच्या स्पंदनामुळे अन्न शुद्ध आणि पवित्र होते. हे अन्न केवळ भोजन नाही, तर ते एक दैवी प्रसाद बनते. हे एक ध्यानधारणेसारखेच आहे, ज्यामुळे स्वयंपाकाची प्रक्रिया अधिक जागरूक आणि उद्देशपूर्ण बनते. जर तुम्ही असे करत नसाल तर आजच हे करायला सुरुवात करा. माझ्या चॅनलवर विष्णू सहस्त्रनाम गायन दिलेले आहे, ते मी रिलेटेड व्हिडिओजमध्ये देत आहे. ते तुम्ही स्वयंपाक करताना अवश्य लावा, त्याचा तुम्हाला फायदा नक्की होईल व मनाला शांतता लाभेल.